राळेगाव येथे प्रेमसंबंधातून महिलेची हत्या करणाऱ्या आरोपीला अटक राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळला होता ही माहिती मिळताच राळेगाव पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले अज्ञात महिलेविषयी चौकशी केली असता पोलीस स्टेशनला दाखल असलेल्या मिसिंग केसवरून नातेवाईकाला बोलून खात्री केल्यानंतर ही महिला पिंपरीदुर्ग येथील होती यानंतर राळेगाव पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे यानंतर या प्रकरणाचा अधिक तपास केला असता माहिती मिळाली की मृत महिलेचे राळेगाव येथे राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते या व्यक्तीला ताब्यात घेऊन के विचारपूस केली या व्यक्तीचं नाव गणेश एपारी आहे आणि तो या महिलेला दोन वर्षापासून ओळखत होता त्यांचे प्रेमसंबंध होते मात्र मागील काही दिवसांपासून सतत वाद होत असल्याने गणेश एपारी याने जंगलामध्ये नेत तिची हत्या केली आहे अशी कबुली आरोपींनी दिल्यानंतर त्याला अटक करण्यात आली आरोपीला न्यायालयासमोर हजर केलं असता पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली नमस्कार मी रामेश्वर वेंजणी उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा काल रोजी आपल्याला राळेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका अनोळखी महिलेचं प्रयत्न मिळून आल्याची बातमी मिळाली होती सदर बातमी सोडून राळेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्यासोबतचा स्टाफ हा तात्काळ घटनास्थळी रवाना झाला आ, सदर अज्ञात महिलेबाबत विचारपूस केली असता त्या आसपास शोध घेतला असता पोलिस स्टेशनला दाखल असलेल्या मिसिंगवरनं त्यांच्या नातेवाईकाला बोलून त्याची खात्री केली असता सदरची महिला ही पिंपरीदुर्ग येथील असल्याचे समजले त्यावरून पोलीस स्टेशन राळेगाव येथे अज्ञात इसमाविरुद्ध भारतीय बी एन एसनुसार कलम एकशे तीन एकनुसार नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याबाबत अधिकची माहिती घेतली असता आणि गोपनीय बातमीदाराकडे चौकशी केली असता पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की सदर महिलेचे राळेगाव शहरात राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत गेल्या दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते सदर व्यक्तीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने आपलं नाव गणेश हेपारी असे सांगितले व तो सदर महिलेला दोन वर्षापासून ओळखत होता व त्यांच्या एकमेकासोबत प्रेमसंबंध होते परंतु त्यामध्ये मागील काही कालावधीपासून सातत्याने वाद उत्पन्न होत असल्याकारणाने सदर व्यक्तीने या महिलेस राळेगावपासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जंगलामध्ये निघून तिचा खून केलेला आहे अशी त्यांनी कबुली दिल्यावरून त्याला अटक करण्यात आली त्याला आज रोजी माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने त्याचे बावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे सदरचा आरोपी हा कुर्मी जातीतला असून मयत महिला ज्या आहेत त्या आदिवासी समाजाच्या असल्याकारणाने सदर गुणामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे सदरची जी कारवाई आहे ते पोलीस स्टेशन राळेगाव तसेच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी मिळून माननीय पोलीस अधीक्षक तसेच अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शन केलेली आहे या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत